गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भाजप प्रवेश अद्याप झाला नाहीये. राष्ट्रवादीत परत येतील असं वाटतंय तुम्हाला?
मला माहीत नाही त्याच्यावर काय.
आपल्याकडे राजीनामा दिलेला आहे, तो राजीनामा त्यांचा मंजूर झालेला आहे की नाही याबद्दल अजून पण स्पष्ट भूमिका समोर आलेली नाही आपली राष्ट्रवादीची. एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला आहे का?
अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे.
नाही, तुम्ही हे सगळे प्रश्न त्यांना विचारलेले बरं होईल.
किशोर दादा बाबा,
मी आता कामाला लागलेलो आहे, आमचे दौरे सुरू झालेले आहेत आणि मला त्याबद्दल आत्ता या क्षणी काय स्टेटस आहे हे सांगता येणार नाही.
पक्षाचे अध्यक्ष आपण आहे, त्यांनी एक पत्रामध्ये म्हटलं की मी राजीनामा दिलाय, तुमच्यापर्यंत राजीनामा आलाय का?
शेवटचा प्रश्न.
त्यांनी दिला असेल तर तो माझ्याकडे आला असेल.
आला असेल त्यावर तुम्ही काय करता?
तुम्हाला काय चिंता आहे त्याची? मला काय कळतच नाही.
किशोर भाऊ, जाऊ द्या अनुमान.
तुम्हाला काय चिंता आहे?
शेवटचा प्रश्न आहे पाटील साहेब. आज.